हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका.
नमस्कार. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्याचं वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. खंडणी प्रकरणी अटकेत असणारा वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा अतिशय निकटवर्ती आहे. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली आहे. याच मुद्द्यावरून केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट घेतली आहे. भेटीदरम्यान शाह यांनी मुंडेंचं नाव समोर आलं तर त्यांचा राजीनामा तुम्हाला घ्यावाच लागेल असं वक्तव्य केल्याचीही माहिती आहे. या भेटीदरम्यान एक मोठी अपडेट समोर आली आहे. मस्साजोगच्या प्रकरणात कोणालाही पक्ष आणि सरकारनं पाठीशी घालता कामा नये. जे कोणी दोषी असतील, मग ते मंत्री असतील तरी त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे असं वक्तव्य amit shah यांनी अजित पवार यांच्यासमोर केलंय. तसंच अजित पवार यांनी हे मान्य असल्याचं देखील कबूल केल्याची माहिती आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांचं नाव समोर येतं का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. जर या प्रकरणी त्यांचं नाव समोर आलं तर नाईलाजानं धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजित पवारांना घ्यावाच लागणार आहे. इतकंच नाही तर मुंडेंचं राजकीय कारकीर्द देखील संपुष्टात येऊ शकतं. तेव्हा आगामी काळात नेमक्या काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.